G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
कर्जत तालुक्यातील खेड शिंपोरा मार्गावरील पूल पावसामध्ये वाहून गेला होता. मात्र आमदार रोहित पवार यांच्या पुढाकारातून आता नागरिक आणि विद्यार्थ्यांसाठी मदतीला बोट धावून आली आहे. कर्जत तालुक्यातील खेड शिंपोरा रस्त्यावरील बारा वर्षापूर्वीचा वाहून गेलेल्या जुना पुलाच्या ठिकाणी पर्यायी वाहतुकीसाठी आमदार रोहित पवार यांच्या प्रयत्नातून बोट उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामुळे परिसरातील नागरिक, शेतकरी, व्यावसायिक आणि विद्यार्थी यांची गैरसोय दूर झाली आहे. आमदार रोहित पवार यांनी या ठिकाणी भेट दिल्यानंतर ग्रामस्थांनी त्यांना विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाण्यासाठी आणि नागरिकांसाठी काही व्यवस्था करता आली तर पाहावी अशी विनंती केली होती आणि नागरिकांच्या या विनंतीला आमदार रोहित पवार यांनी तात्काळ दखल घेत या ठिकाणी खास बोट नागरिकांना या परिसरातून जाण्या येण्यासाठी उपलब्ध करून दिली आहे. वाहून गेलेल्या पुलाची जागी भक्कम पूल उभारण्यासाठी आपण पाठपुरावा देखील करत असून तोपर्यंत नागरिकांची अडचण होऊ नये यासाठी तात्पुरत्या स्वरूपात आपण बोट उपलब्ध करून दिली आहे. सिद्धटेक ग्रामपंचायत आणि स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे या यासाठी आमदार रोहित पवार यांनी आभार देखील मान मानले आहे. तसेच बोट चालवताना सुरक्षेची पूर्ण काळजी घेण्याच्या सूचना रोहित पवार यांनी या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थ आणि नागरिकांना दिल्या असून विद्यार्थ्यांची गैरसोय यांनी मुळे निश्चित दूर होईल असे देखील रोहित पवार यांनी म्हटले आहे. मे महिन्यात झालेल्या जोरदार अवकाळी पावसाने खेड शिंपोरा रस्त्यावरील बारा वर्षापूर्वीचा पूल वाहून गेला. यामुळे या भागातील खेड शिंपोरा, मानेवाडी, बाबुळगाव, धुमाळा या गावातील शेतकरी, विद्यार्थी, महिला यांची या ठिकाणी अडचण झाली होती. या ठिकाणी दुसरा प्रशस्त आणि भक्कम पूल उभारण्यासाठी रोहित पवार यांनी सरकारकडे पाठपुरावा सुरू केला. पावसाळा सुरू असल्याने पुढील काही दिवसात हे काम तातडीने होणे शक्य नाही. तोपर्यंत लोकांसाठी पर्यायी व्यवस्था करणे आवश्यक होते. विद्यार्थी दररोज या मार्गाने प्रवास करत असतात, परंतु सध्या तात्पुरत्या स्वरूपाच्या बोटीची पर्यायी व्यवस्था करण्यात आली आहे. ही बोट आमदार रोहित पवार यांनी मागील व त्यांच्या आमदारकीच्या काळामध्ये जिल्हा वार्षिक योजनेच्या माध्यमातून दिली होती.
विशेष म्हणजे या बोटीसाठी चालकाचा खर्च रोहित पवार हेच करणार असून इंधनाचा खर्च शिंपुरा, बाभुळगाव दुमाला आणि मानेवाडी ग्रामपंचायतीकडून एकत्रितपणे करण्यात येणार आहे. ही बोट सुरू करण्यासाठी सिद्धटेकच्या सरपंच लताताई सांगळे, उपसरपंच हनुमंत भोसले, रोहित सांगळे यांच्यासह स्थानिक कार्यकर्त्यांनी सहकार्य केले. पाहूया काय म्हणाले विद्यार्थी.
मी श्री श्रीरंग बापू मोरे विद्यालयात शिकते. काही दिवसांपूर्वी आमचा पूल पडल्यामुळं म- आमची शाळेत जाण्याची ग- गैरसोय झाली होती. काही दिवस तर आमची शाळाच बुडली, पण नंतर स शिक्षकांनी थोडीशी मदत केली आणि आम्हाला शाळेत जाण्यासाठी सोय केली. पण आता दा दादांनी जी आम्हाला बोट दिली त्यासाठी आम्ही त्यांचं आभार व्यक्त करतो. आमची येण्या जाण्याची सोय आणि आमच्या घरच्यांची सुद्धा इकडं सगळं शेती आमचं सगळं इकडं इकडंच आहे अं, शिंपुरा नव्हेत. त्यामुळे आ- दादांनी जी नाव बोट दिली आमच्यासाठी ते त्याबद्दल मी दादांचा आभार मानते.
मी श्रीरंग बापू मोरे विद्यालयातील शिंपोरा विद्यालयाचा मुख्याध्यापक श्री सय्यद सर आज रोजी सांगू इच्छितो की आमच्या या विद्यालयामध्ये तसं पाहावे तो जुने शिंपोरा येथील इयत्ता आठवी आणि नववी आणि दहावी इयत्तेमध्ये शिकणारे एकूण पंधरा विद्यार्थी आहेत. तसं पाहता हा पूल जो काय आहे तो पंचवीस मे रोजी कोलॅप्स झाला आणि या जुन्या शिंपोऱ्यामध्ये कसल्याही प्रकारचे त्यांना शाळेचं लोकेशन, शाळा जवळ नाही आणि जवळच्याच शाळेचं माध्यम म्हणून प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळा नवे शिंपोरा हे मा त्यांना मा ठिकाण आहे आणि कसल्याही प्रकारचं त्यांना त्या ठिकाणी पलीकडे त्यांना शाळेचं लोकेशन नाही. आणि गेल्या कालच्या पंचवीस मेला इथं या ठिकाणी ही निसर्गासमोर अशी दुर्दैवी अशी एक त्या ठिकाणी आपत्ती ओढवली आणि आमच्या सर्व त्या ठिकाणी संस्थेसमोर काही निखिल डेरे मेमोरियल ट्रस्टचे विद्यालय श्रीरंग बापू मोरे विद्यालयासमोर आणि गावकऱ्यांसमोर एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहिला की जुने शिंपोरे येथील त्या ठिकाणी जे काही विद्यालयातले मराठी शाळेमधले दहा मुलं आहेत आणि आमच्याकडचे पंधरा माध्यमिक शाळेतले, असे एकूण साधारणतःपणे पंचवीस ते तीस विद्यार्थी या श- नवीन शाळेमध्ये शिंपोरा शाळेमध्ये ये जा करणारे होते. आता विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी येण्यासाठी दुसरं कोणतंही माध्यम नव्हतं आणि त्याकरिता त्या ठिकाणी आम्ही आमच्या गावातील त्या ठिकाणी महेश भुई यांची जी काही खाजगी होडी आहे त्या होडीने पालकांनी स्वतःची जबाबदारी घेतली, त्यांनी त्यांची सहमती दर्शवली, तसं त्यांनी आम्हाला सांगितलं आणि हे पंधरा मुलं आणि काही प्राथमिक शाळेची मुलं या विद्यालयामध्ये दररोज येतात. परंतु आम-, आपल्या कर्जत जामखेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय रोहितदादा पवार यांनी त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून आज या रोजी शिंपोरा इथं त्या ठिकाणी जी काही बोट उपलब्ध झालेली आहे त्यांनी बोट आमच्या विद्यार्थ्यांकरिता उपलब्ध केली. त्याबद्दल आमच्या संस्थेचे, अ, अध्यक्ष आदरणीय अरविंद आबा मोरे, त्याचबरोबर सचिव काकासाहेब मोरे विद्यालयाच्या वतीनं आणि त्याचबरोबर आमच्या शिंपोरा, बाबळगाव, मानेवाडी या पंचक्रोशीमधील शेतकरी वर्ग, पालक वर्ग इतका आनंदी झाला की त्यांना येण्या जाण्यासाठी जी काही गैरसोय होणारी होती ती गैर-, गैरसोय आता दूर झालेली आहे. आम्हा सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी मी आपल्या तालुक्याचे आदरणीय लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो आणि त्यांनी त्या ठिकाणी येथून पुढेही या आपल्या तालुक्याला लाभलेले जे काही विधान परिषदेचे आमदार आदरणीय राम शिंदे साहेब असतील किंवा आपले तालुक्याचे आमदार रोहितदादा पवार असतील, यांनी त्या ठिकाणी या पुलाकडे, ब्रिजकडे लक्ष द्यावे आणि या पाण्याची पातळी कमी झाल्यानंतर निदान साधारणतःपणे डिसेंबरच्या शेवटी का होईना या पुलाचं काम त्यांनी त्यांच्या दोन्ही आमदारांनी त्या ठिकाणी मार्गी लावावं, अशी मी त्या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीनं, आमच्या विद्यालयाच्या अध्यक्षांच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी विनंती करू इच्छितो. आणि हा जो मार्ग जो काय सुखकर केला, पुन्हा एकदा त्यांचा आभार मानून या ठिकाणी मी थांबतो.
मी राहुल आबासाहेब काळे, शिंपोरा, सामाजिक कार्यकर्ता तथा नागरिक, शिंपोरा. आज आमच्या या ठिकाणी रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून आमच्या गावाचा पूल दळणवळणाच्या दृष्टीने जो महत्त्वाचा पूल होता तो अतिवृष्टी झाल्यामुळे प पावसामध्ये वाहून गेला. त्यामुळे या दळणवळणाच्या संदर्भामध्ये पाच सहा गावांचा बेगमनशी असणारा संपर्क पूर्णपणे तुटला आणि शाळेची वगैरे मुलांचे, विद्यार्थ्यांचे सर्व असं अतोनात असं नुकसान झालं. त्यामुळे अतिशय गैरसोय झालेली होती. त्यामुळे आम्ही शिंपोरा ग्रामस्थांच्या माध्यमातून दादांकडे पाठपुरावा करून या स्पीड बोटीच्या संदर्भात काही निर्णय घेता येईल का, त्यामुळे आम्ही पाठपुरावा केला आणि दादांनी तात्काळ त्या मागणीला होकार दर्शवून या ठिकाणी एक स्पीड बोट आम्हाला तात्काळ उपलब्ध करून दिली. त्याबद्दल दादांचे मी मनापासून शिंपोरा ग्रामस्थांच्या वतीने, सर्व ग्रा ग्रामपंचायत शिंपोरा यांच्या वतीने मी दादांचं मनपूर्वक आभार मानतो आणि कर्तव्यदक्ष आमदार आपल्या कर्जत तालुक्याला मिळाल्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.
बारावीनंतरच्या यशस्वी भविष्याची दिशा आता कृषी शिक्षणामध्ये. तुमचं भविष्य आजपासूनच घडवा. कर्जत तालुक्यातील मिरजगाव शहरात विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी. B S C agriculture and B Tech agriculture engineer या डिग्री कोर्सेससाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी प्रवेश सुरू. ॲग्री डिप्लोमा, डेअरी डिप्लोमा आणि ज्युनियर कॉलेज एकाच ठिकाणी, ते म्हणजे श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय मिरजगाव येथे. त्याचप्रमाणे शिवशंकर कृषीतंत्र विद्यालय मिरजगाव, पशुधन व्यवस्थापन आणि दूध दुग्धजन्य उत्पादन विद्यालय मिरजगाव, श्री संत गजानन उच्च माध्यमिक विद्यालय मिरजगाव. सर्व प्रवेश प्रक्रिया सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय मिरजगाव येथे. संपर्क प्राचार्य डॉक्टर रामदास बिटे, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर बावीस शून्य त्रेपन्न पाचशे तीन आणि प्राध्यापक राहुल मेहत्रे, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर बावीस शून्य त्रेपन्न पाचशे दहा.